नमस्कार. नांदेड दक्षिण मतदार संघाचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोढारकर यांनी दिवाळीनिमित्त सर्व जनतेस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. सर्व जनतेला माझ्या वतीने दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. शेतकरी बांधव, सर्व जनतेश, माझ्या लाडक्या बहिणी, सर्वांना दिवाळीच्या निमित्तानं मनापासून माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. यावर्षीची दिवाळी गोड व्हावी यासाठी सरकारने मोठं पॅकेज आपल्या मराठवाडा आणि महाराष्ट्रासाठी जाहीर केलेलं आहे. निश्चित यामध्ये शेतकरी आणि जनता सुखी होईल, अशाच शुभेच्छा मी या निमित्तानं, दिवाळीच्या निमित्तानं सर्व जनतेच्या ठिकाणी देतो.